आज भारतीय एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन भारत देशामध्ये संपन्न होत आहे आणि आमच्या जिप शाळा उचीमौली येथे सर्व मान्यवर आपल्या रॅलीत सहभागी झालेले आहे. त्यांचं आमच्या जिप शाळा उचीमौली येथे हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे.
अच्छा चला असं.
सर्व मान्यवरांना धन्यवाद.
जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
मी श्री जयरामदादा गोर साहेब यांच्या शुभ हस्ते ध्वजाचे पूजन होत आहे. सोबत पाटील साहेब, बापूदादा गावित, जयरामदादा गावित
तलाठी आप्पा यांचा या ठिकाणी स्वागत. या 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 या
आणि चुकून नाव राहून गेलेले आहे महसूल अधिकारी विनेश गावित साहेब यांनी सुद्धा तिथं उपस्थित राहून ध्वजाचं पूजन करावं.
या या पूजन करा.
या साहेब, या पुढे या.
इसा दादा आलेल का?
आज पहिल्यांदाच आपल्या शाळेमध्ये शीतलताई गावित यांचं पदार्पण झालं असं मला वाटतं. ताई इथे उपस्थित राहिल्याबद्दल ताईंचं सहर्ष स्वागत. अगदी मान्यवरांच्या हस्ते आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत सर्वांच्या साक्षीनं ध्वजाचं पूजन होत आहे. अगदी प्रसन्न वातावरण आहे. लोकांची उपस्थिती अगदी
या आप्पा साहेब,
भरभरून आहे.
दिनकर दादा या, परमजी दादा.
में सिर्फ Amazon M X Player पर, वो भी बिल्कुल फ्री।
अगर आप डायबिटिक हैं यानी शुगर के मरीज हैं तो ये खबर आपके लिए है। अगर आपके घर में या बाहर किसी अपने को शुगर है तो ये वीडियो आपको जरूर देखनी चाहिए।
दापूर ग्रामपंचायत दापूर ग्रामपंचायतचे माजी डेप्युटी सरपंच सुरेशदादा गावित यांनी सुद्धा पुढे यायचे आहे. नेहमी
भारत माता के.
अगदी ध्वजारोहण झालेलं आहे. अगदी मानाने डोलत असलेले आमचं भारताचं आन बान शान तिरंगा, आमची शान, आमची शान.
जयराम दादा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमचे आदरणीय ग्रामविकास अधिकारी आप्पासाहेबांनी नारळ फोडायचा आहे. दुसरा नारळ आदरणीय शीतलताई गावित यांनी फोडावा. जरा टाळ्या वाजवूया.
सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वन्दे. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वन्दे.
एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा होत आहे. शीतलताईने नारळ फोडलेला आहे. वंदे भारत माता के.
कार्यक्रमात आपे भारताला जवळजवळ एकोणऐंशी वर्ष जाई स्वातंत्र्य मिळेल आणि बराच खूप लोक हा हिम यामध्ये सहभाग लेदो, त्याही आपे बलिदान देणं ते आपे जे वडीलधारी लोक आहे किंवा ज्या देशा ज्या क्रांतिकारी लोक आता त्या या देशासाठी आपल्यासाठी स्वातंत्र्य मिळावून दे किंवा आपले दिही हरा जाऊ दे म्हणून ते बलिदान दिलं आहे. आणि त्यासाठी आपण झेंडावंदना ही एकत्र जाई आहे. न तुम्हा आता सदस्य ग्रामपंचायती आपले सदस्य जयराम गावित आणि माजी उपसरपंच प्रियाताई आणि उपसरपंच कांतुताई आणि लक्ष्मीताई आणि सदस्य शीतलताई, ते आपले गावामध्ये ज्या आखा ज्या येणार शेतकरी किंवा कामाला ज्या पालक येतात आणि ताई ज्या महिला ताई येते ते आणि या शाळेसाठी किंवा अंगणवाडीसाठी ज्या जागो देणं त्या नटवर त्या सुद्धा खूप खूप आभार आहे, आभार मानू. आणि हे सुमिलाताईने ते सुद्धा स्वागत आहे असेल. आणि तुम्हाला हे जे आपले विद्यार्थी येतात हे येणारा काळा भविष्य भविष्य हे.